नमस्कार मैत्रिणींनो, मी Dhanashri Kulkarni गोगटे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला चैत्रांगणामधील बेलाचे पान कसे बनवायचे ह्याचा व्हिडिओ दाखवणार आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, तुमच्या इतरही मैत्रिणींबरोबर शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज मी तुम्हाला चैत्रांगणामधील हे बेलाचे पान कसे बनवायचे याचा व्हिडिओ दाखवणार आहे. तर आता ह्यासाठी काय साहित्य लागतं ते आधी आपण बघून घेऊयात. बेलाचे पान बनवण्यासाठी मी इथे 5 नंबरचे डार्क हिरव्या रंगाचे मोती घेतलेले आहेत, त्यानंतर पोपटी रंगाचे मोती घेतलेले आहेत, 7 नंबरची सुई घेतलेली आहे, 40 नंबरचा तंगूस धागा घेतलेला आहे आणि कात्री घेतलेली आहे धागा कट करण्यासाठी. तुमच्याकडे जर असे पोपटी रंगाचे मोती नसतील तर तुम्ही प्लेन फक्त डार्क हिरव्या रंगामध्ये जरी बनवलं पान तरीसुद्धा खूप छान दिसेल. आता सुईमध्ये मी इथे धागा घालून घेतलेला आहे आणि धागाच्या शेवटी इथे आपण गाठ मारून घ्यायची आहे. आता आपण सुरुवात करूया. सुरुवातीला आपल्याला डार्क हिरवे मोती घ्यायचे आहेत. आपल्याला सुरुवातीला 6 डार्क हिरवे मोती घालून घ्यायचे आहेत. 2 3 4 5 6, 6 हिरवे मोती मी घालून घेतलेले आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हा पहिला हिरवा मोती सोडून हा जो दुसरा हिरवा मोती आहे या एकाच मोत्यातून आपल्याला खालच्या दिशेने सुई बाहेर काढून घ्यायची. पहिला हिरवा मोती सोडून दिला मी आणि वरच्या 2 नंबरच्या हिरव्या मोत्यातनं फक्त एकाच मोत्यातनं मी सुई बाहेर काढून घेते. अशा प्रकारे व्यवस्थित इथे घट्ट धागा ओढून घ्यायचा आहे, म्हणजे इथे आपली ही जी सरळ लाईन आहे ही लाईन इथे तयार होईल. त्यानंतर खालून 1 2 3 4 जो चौथा मोती आहे त्या मोत्यावर आता आपल्याला आधी 2 पानं बनवायची आहेत साईडची बेलाची. त्यामुळे मी एका मोत्यातनं सुई खाली काढून घेतली. तर आता खालचे 1 2 3 आणि 4 चौथ्या मोत्यावर इथे आपल्याला काम करायचं आहे. आता मी धाग्यामध्ये 5 पोपटी रंगाचे मोती घालून घेते. 1 2 3 4 5 आणि एक डार्क हिरवा मोती घालून घेते. हे बघा, 5 पोपटी मोती आणि एक हिरवा मोती मी घालून घेतलेला आहे धाग्यामध्ये. तुमच्याकडे जर असे वेगळ्या कलरचे कॉम्बिनेशन नसतील तर तुम्ही एकाच कलर कॉम्बिनेशनमध्ये जरी बनवलं तरीही चालेल. आता आपल्याला काय करायचं आहे, परत हा जो हिरवा मोती आहे पहिला ह्या मोत्यातून सोडून हा जो दुसरा पोपटी मोती आहे या एकाच मोत्यातून आपल्याला सुई व्यवस्थित बाहेर काढून घ्यायची आहे आणि धागा घट्ट ओढून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आता आपण धाग्यामध्ये 4 पोपटी रंगाचे मोती घालून घेऊ. 1 2 3 4, 4 पोपटी रंगाचे मोती मी घालून घेतलेले आहेत.
आणि ज्या मोत्यावर आपण हे काम केलेलं आहे, म्हणजे ज्या मोत्यातून आता आपला हा धागा बाहेर निघालेला आहे त्याच हिरवा, म्हणजे ही जी लाईन आहे या लाईनमधल्या ह्या हिरव्या मोत्यातून आपल्याला सुई वरच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. तर हे बघा, ज्या मोत्यातून आपण हे जे काम केलेलं आहे त्याच मोत्यातून, हिरव्या मोत्यातून मी सुई बाहेर काढते आहे. एकाच मोत्यावर आपल्याला काम करायचं आहे. दोन्ही जी पानं आहेत ती आपल्याला एकाच मोत्यावर बनवायची आहे. हे बघा, अशा प्रकारे आपलं एका साईडचं जे पान आहे बेलाचं हे इथे व्यवस्थित झालेलं आहे. आता आपल्याला असं सेम पान या साईडला पण बनवायचं आहे बेलाचा. तर आता फक्त आपण काय करायचं आहे, असं सरकवून घ्यायचं इथे अशा प्रकारे. आणि आता आपल्याला ह्याच मोत्यावर परत काम करायचं आहे. त्यासाठी परत आपण धाग्यामध्ये 5 पोपटी रंगाचे मोती घालून घ्यायचे आहेत आणि एक हिरवा मोती घालायचा आहे. 3 4 5 आणि एक पोपटी रंगाचा मोती, एक हिरवा डार्क हिरव्या रंगाचा मोती मी घालून घेतला. हे बघा, अशा प्रकारे 5 पोपटी एक हिरवा. परत काय करायचं आहे, हा हिरवा मोती सोडून द्यायचा आणि 2 नंबरच्या एकाच पोपटी मोत्यातून खालच्या दिशेने सुई बाहेर काढायची आणि धागा व्यवस्थित घट्ट ओढून घ्यायचा आहे. आणि आता परत धाग्यामध्ये आपल्याला 4 पोपटी रंगाचे मोती घालून घ्यायचे आहेत. 1 2 3 आणि 4. 4 पोपटी रंगाचे मोती घालून घेतलेले आहेत. आणि ज्या हिरव्या मोत्यावर आपण आता काम करतो आहे त्याच हिरव्या मोत्यातून वरच्या दिशेने सुई बाहेर काढून घ्यायची. अशा प्रकारे मी या मोत्यातनं सुई बाहेर काढून घेतली आहे. आणि त्यानंतर आपले इथे दोन्ही साईडचे जे पानं आहे बेलाची ती तयार झालेली आहे. आता आपल्याला इथे आपण असं म्हणू शकतो की आता मी इथून खालून पण इथून 3 मोती मधल्या मोत्यावर मी चौथ्या मोत्यावर काम केलेलं आहे. तर आता खालून आपण 1 2 3 4 चौथ्या मोत्यावर काम केलं आहे. तर आपण वरती सुरुवात करूयात आणि आपण इथे आता आपल्याला एक मोठं पान बनवायचं आहे बेलाचं. तर आता मी काय करते, वरच्या बाजूने सुई बाहेर काढून घेते आहे. 3 मोत्यातून वरच्या मी सुई बाहेर काढून घेतलेली आहे आणि आता आपण सगळ्यात वरच्या मोत्यावर इथे आलेलो आहोत. आता वरचं जे पान आपलं असणार आहे ते ह्या 2 पानांपेक्षा थोडं मोठं असणार आहे. त्यामुळे इथे आपण पोपटी रंगाची पाचच हे घ्यायचो, मोती घ्यायचो. इथे आपल्याला पोपटी रंगाचे 8 मोती घ्यावे लागणार आहेत. 2 3 4 5 6 7 8 आणि एक आपल्याला हिरव्या रंगाचं घ्यायचं आहे, मोती घ्यायचा आहे.
अशा प्रकारे. आता आपल्याला परत काय करायचं आहे, हा जो वरचा हिरवा मोती आहे तो सोडून द्यायचा आणि जो दुसरा खालचा हिरवा मोती आहे, पोपटी मोती आहे, त्या एकाच मोत्यातून आपल्याला खालच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे, धागा घट्ट ओढून घ्यायचा आहे. आणि आता इथे आपल्याला धाग्यामध्ये टोटल 7 पोपटी रंगाचे मोती घालून घ्यायचे आहेत. 1 2 3 4 5 6 7. 7 पोपटी रंगाचे मोती मी इथे घालून घेतलेले आहेत, हे बघा अशा प्रकारे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे तर ज्या हिरव्या मोत्यावर आपण ह्या हिरव्या मोत्यावर काम करतो आहे, ह्याच हिरव्या मोत्यातून आपल्याला सुई खालच्या दिशेने 2 मोत्यातून काढून घ्यायची एकाच वेळेला. जर एका वेळेला जमत नसेल तर एक एकदा काढली. अशा प्रकारे मी 1 आणि 2 ह्या 2 मोत्यातून सुई एकाच वेळेला बाहेर काढून घेतलेली आहे. आता इथे आपलं मोत्याचं पान आहे ते तयार झालं आहे. आता फक्त आपल्याला धागा इथे कट करायचा आहे. तर मी परत एकदा अजून एका खालच्या मोत्यातून सुई बाहेर काढून घेते आणि इथे अजून एका मोत्यातनं खाली बाहेर काढली सुई की इथे आपण गाठ मारून घ्यायची आहे. फार वरती गाठ मारली तर हे पानांचा जो आकार आहे तो बदलू शकतो, त्यामुळे शक्यतो गाठ जी आहे ती खाली मारली तर चांगलं राहील. तर इथे गाठ मारून घ्यायची आहे आपल्याला. तर आता इथे मी गाठ मारून घेतलेली आहे. इथे आता आपण धागा कट केलेला आहे. अशा प्रकारे आपले इथे बेलाचे पान जे आहे ते इथे तयार झालेले आहे. चैत्रांगणामध्ये आपण हे बेलाचे पान वापरत असतो. तर तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.